तर सामान्य विज्ञानाच्या शब्दाच्या भेंड्या आज आपण शाळेमध्ये घेत आहोत. तर बघू आपण कसं आहे ते काय आहे. त्यामुळे शब्दसंपत्ती विद्यार्थ्यांची वाढते. तर पहिलं विद्यार्थ्यांकडे एक शब्द देतो, नैसर्गिक. शेवटचा शब्द क. हिकडल्या विद्यार्थ्याचा गट अ आणि गट बी. तर पहिल्या ग्रुपचा कॅप्टन आहे रेहान आणि दुसऱ्या ग्रुपचा कॅप्टन आहे फैजान. हा रेहान आहे आणि हा फैजान. तर पहिला शब्द दिलेला आहे तुम्हाला नैसर्गिक. तर सांगा पहिलं.
कठीण.
हां,
कठीण.
बर. न सांगा.
नसून.
नसून. न अजून एकदा न आले तुमच्याकडं. दहा, नऊ, आठ.
नीलपन्नी.
बर, नीलपणी. हां, न आलं. हां,
नवाने.
नावाने. न आलं अजून. हे शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये, पुस्तकामध्ये.
निसर्गात.
निसर्गात त आलेला आहे तुमच्याकडे. त त आलेला. दहा, नऊ, आठ.
त्याला.
त्याला. ल आलेला आहे. सांगा. हां, लहान.
लहान.
न आलेला आहे. सांगा. हां,
नाही.
नाही. बर. ह आलेला आहे. सांगा लवकर.
हिरा.
हिरा. र आलेला आहे. सांगा. रेहानचा ग्रुप. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
रंगाचे.
Time up.
Sir दो पेज बोले ना.
हां हां, तरी सांगा काय आलेलं आहे तुमच्याकडे? हां, कोणता शब्द सांगितला? र. रच सांगा. दहा, नऊ, आ
रोखवितो.
रोखवितो. त आलेला आहे. तर आपण अशा पद्धतीने आज गेम खेळत आहोत. ज्यांचं मग शब्द चुकीचा झालेला आहे आणि तो त्यांनी टायमामध्ये सांगितलेला नाही, त्याला एक भेंडी चढेल. आणि जे उत्तर सांगतील बरोबर त्यांची भेंडी चढणार नाही आणि शेवटला त्याचे टोटल होईल.